दर्शक हो, नमस्कार, शुभ सकाळ. आज 13 जुलै रोजी सकाळी 6 वाजताची ujani update आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. सोलापूर जिल्ह्याचे वरदान असलेलं उजनी धरण हे आता वधारू लागले. मात्र आजच्या अपडेटनुसार आता आपल्याला उजनी धरणाची टक्केवारी ही कमी झालेली पाहायला मिळते आहे, कारण दौंडची आवक कमी झाली आहे आणि त्याचबरोबर उजनीतून भीमा नदीच्या पात्रामध्ये जो काही विसर्ग सोडला जातोय त्यामुळे उजनी टक्केवारी थोडीशी कमी झालेली माहिती या ठिकाणी सकाळी 6च्या अपडेटनुसार आपल्या ठिकाणी मिळते आहे. सकाळच्या 6च्या अपडेटनुसार माहिती घेतली तर दौंडची जी आवक आहे ती दौंडची आवक 9214 क्युसेक्स झाली आहे आणि उजनी धरणाचा एकूण पाणीसाठा हा 113.83 TMC झाला असून एक उपयुक्त पाणीसाठा हा 50.17 TMC झाला असून एकूण टक्केवारी धरण हे 93.65% झाले की जे काल 6 वाजता 94.30% होतं. म्हणजे साधारण पाऊण टक्क्यानं उजनीची टक्केवारी ही कमी झाली आहे. कारण उजनी धरणातून जो काही विसर्ग सोडला जातोय तो काल 10 वाजल्यापासून 8 वाजल्यापासून तो 10,000 क्युसेक्स इतका केला आहे. वीज निर्मितीसाठी 1600 क्युसेक्स विसर्ग सुरू आहे, सिनामाड्यासाठी 180 क्युसेक्स विसर्ग सुरू आहे, दहेगावसाठी 80 क्युसेक्स सुरू आहे, बोगद्यासाठी 400 क्युसेक्स आणि मुख्य कॅनॉलसाठी 2100 क्युसेक्स विसर्ग सुरू आहे. त्या पद्धतीनं आता उजनी धरणातून दौंडची जेवढी आवक आहे त्यापेक्षा किंचित जास्त विसर्ग हा भीमा नदीच्या पात्रामध्ये सोडला जातो आणि त्याचा परिणाम म्हणून उजनी धरणाची काय टक्केवारी आहे ती टक्केवारी किंचित कमी झाली या ठिकाणी दिसून येते. मात्र जर कदाचित उजनी धरणातून सोडला जाणारा विसर्ग हा कमी केला आणि दौंडची आवक वाढली तर लवकरच म्हणजे या महिना अखेरपर्यंत उजनी धरण हे आपलं शतक गाठेल अशी शक्यता या ठिकाणी वर्तवण्यात येते आहे.